नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. 1995 साली युती सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेले झुणका भाकर केंद्र ही योजना बंद झाल्याने बंद पडली. त्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे इटिंग हाऊस सुरू करण्यास परवानगी दिली. आता त्या संस्थेकडे मालमत्ता कराची थकबाकी महानगरपालिकेने वसूल केली. त्याच इटिंग हाऊसवर हातोडा चालविण्यात आला आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे नुकसान भरपाईसह त्याच जागेवर इटिंग हाऊस सुरू करून द्यावी, अशी मागणी संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे.
1995 साली युती सरकारने झुणका भाकर केंद्र चालविण्यास निर्मल सेवा महिला संस्थेस दिले होते. प्रत्येक वेळी झुणका भाकर पाठी 1 रुपया अनुदान संस्थेला कल्याण तहसीलदारांकडून मिळत होते. योजना बंद झाल्याने अनुदान बंद झाले. हे केंद्र इटिंग हाऊस करून चालविण्यास महानगरपालिकेकडे संस्थेच्या अध्यक्षा निरजा मिश्रा यांनी परवानगी मागितली. महापालिकेने त्यांना परवानगी दिली. 2011 पासून त्यांनी रीतसर मालमत्ता कर महापालिकेस भरला आहे. त्यानंतर देखील मार्च 2024 पर्यंतची मालमत्ता कराची थकबाकी रक्कम महानगरपालिकेने संस्थेकडून वसूल केली आहे. मालमत्ता कर भरलेला असताना देखील महापालिकेने इटिंग हाऊसवर हातोडा चालविला. त्यानंतर इटिंग हाऊसचे नुकसान झाले. या हाऊसमध्ये 5 कर्मचारी काम करतात. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. महानगरपालिकेने कारवाईची नोटीस संस्था अध्यक्षांना न देता त्या ठिकाणी काम करणाऱ्या चंद्रिका पुजारी या महिलेस दिली. त्यानंतर पाडकामाची कारवाई केली आहे. या प्रकरणी मिश्रा यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे दाद मागितली. त्यानंतर त्यांनी महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली. आता आयुक्तांनी मालमत्ता विभागाच्या उपायुक्तांकडे जाण्यास सांगितले. झालेले नुकसान भरपाई करून पुनर्बांधणी करून द्यावी अशी मागणी मिश्रा यांनी महानगरपालिकेकडे केली आहे.
निर्मल सेवा महिला संस्थाची अध्यक्ष नीरजा मिश्रा मी बोलती आहे. माझी एक इटिंग हाऊस म्हणून कॅन्टीन होती बिर्ला कॉलेजच्या गेटवर, ज्याच्या 2024 मार्चपर्यंतचा भाडा नगरपालिकाने घेतलं. सगळे पेपर ब वॉर्डला दाखवूनसुद्धा 26 तारखेला 24 तासाची नोटीस देऊन या ब वॉर्डच्या अधिकारींनी माझा काही न ऐकता ते उद्ध्वस्त केला आहे. त्याच्यामध्ये माझा सर्व सामान सकट नुकसान झालं आहे. मी महानगरपालिकाकडे आज मागणी केली आहे की माझी भरपाई म्हणून त्याच जागावर माझी कॅन्टीन परत बांधून द्यावी आणि इटिंग हाऊस म्हणून मला परत ते कंटिन्यू करायला द्यावं परवानगी, अशी माझी मागणी आज मी परत आयुक्तांकडे मांडली.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.